नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रत्येक आंदोलनात जरांगे वेगळी मागणी करत असून जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री GR काढतो याची लाज वाटते असं म्हणत जरांगे तमाशातल्या सोंगाड्या आहे. जरांगेंना बिग बॉसमध्ये घ्या, यापेक्षा जरांगेंची लायकी नाही असा टोला ओबीसी आरक्षण नेते लक्ष्मण हाके यांनी लगावला. जालन्यातून ते बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा प्रश्न उफाळून आला असून मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षण आंदोलन सुरू असतानाच ओबीसी ही आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. दरम्यान मराठा आरक्षणाची भूमिका समजून घेण्यासाठी आंतरवाली सराटीला गेलेल्या नेत्यांनाही लक्ष्मण हाकेंनी चांगलंच सुनावलं. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्याची शासनाची हालचाल सुरू आहे. हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कोणी दिला? हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला? मुख्यमंत्र्याला कायदा कळतो का, असा सवालही त्यांनी केला. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून GR काढणार असाल तर ओबीसीचे जशास तसे उत्तर देणार असा इशारा ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दिला. ते म्हणाले, या माणसाच्या सांगण्यावरून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री GR काढतो, लाज वाटते. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण या माणसांना आंतरवाली सराटीला जायला वेळ आहे आणि ओबीसीच्या एकही आंदोलनाकडे जायला त्यांच्याकडे वेळ नाही. राहुल गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलतात, पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस आंतरवाली सराटीला जाऊन आला, त्याने ओबीसीची भावना ऐकून घ्याव्यात असंही ते म्हणाले. जरांगेच काय, जरांगेंचा बाप जरी आला, शरद पवार जरी आला तरी ओबीसीचे आरक्षण संपू शकत नाही असं म्हणत लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना चांगलंच घेरल्याचं दिसून आलं. तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर असं हाके म्हणाले. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी करत आहेत. 96 कुळ्यांची भाषा करायची आणि आम्ही मागास असल्याचं म्हणायचं असं म्हणत जरांगेंना तुमच्या बिग बॉसमध्ये घ्या अशी माझी बिग बॉसच्या लोकांना मागणी आहे. यापेक्षा जरांगेंची कुठेही लायकी नाही असे ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके म्हणाले. जरांगेंच्या बॅनरवर फुले शाहू आंबेडकरांचा फोटो लागलेला दिसतो का असा सवालही त्यांनी केला. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून मुख्यमंत्री GR काढतात याची लाज वाटते. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्याची शासनाची हालचाल सुरू आहे. हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला? मुख्यमंत्र्याला कायदा कळतो का, असा सवालही त्यांनी केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.